नमस्कार. आज लोकसभा निवडणुकी पार्श्वभूमीवर पाचव्या टप्प्यातील महायुती संगत सभा आज दादरमधील शिवाजी पार्कवर होणार आहे. या सभेसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे पहिल्यांदाच एका मंचावर येणार आहेत. त्यामुळे पंतप्रधान मोदी आणि राज ठाकरे सभेकडे अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलं आहे. यावेळी मोदींचा मुंबईत रोड शो देखील होणार आहे. या पार्श्वभूमीवर दादर परिस्थितीतील वाहतुकीतही बदल करण्यात आले आणि यानंतर आपले ठाकरेंना शहर देण्यासाठी मोदी राज्य एकच आज सभेकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. ठाकरेंना शहर देण्यासाठी मोदी राज्य एक लोकसभेकडे सर्वच लक्ष. मुंबईतील शिवाजी पार्क मैदानावरून ठाकरेंनी तोफ धडाडणार म्हटल्यावर मराठी माणसाची उत्सुकता शिगेला पोचली. पण एकाच म्हटल्यावर मराठी माणसाची उत्सुकता शिगेला पोचेल. पण याचं ऐतिहासिक शिवाजी पार्कवर आज पंतप्रधान नरेंद्र मोदी, मनसेच्या अध्यक्ष राज ठाकरे एकत्र येणार आहे. महायुतीचं आज मुंबईत शिवाजी पार्क जाहीर सभा होणार आहे. या सभेला पंतप्रधान नरेंद्र मोदी, राज ठाकरे एकाच व्यासपीठावर उपस्थित राहणार आहेत. या सभेचे आयोग तयारी करण्यात आलेली आहे आणि असेच त्यांचं कर्तव्य ते पार पडत आहेत.